आज आपण वांगे आणि तुरीच्या दाण्याची रस्साभाजी करतोय विदर्भाच्या पद्धतीने. बघू शकता किती सुंदर दिसते, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. रंग पहा भाजीचा किती सुंदर आलेला आहे. आणि ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. फारच टेस्टी लागते. आणि ही करायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण वांगे आणि तुरीच्या दाण्याची रसाची भाजी विदर्भाच्या पद्धतीने करत आहे. त्याच्यासाठी आपण एक पाव वांगी घेतलेली आहे आणि एक वाटी आपण तुरीचे दाणे काढून घेतलेले आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेतो आहे. मीठ टाकल्यामुळे आपले वांगे काळे पडणार नाही. आता आपण वांगे आहे त्याचं देठ तोडून घेतो आहे आणि वांग्याचे दोन तुकडे करून घेतो आहे आपण, उभे तुकडे करतो आहे आपण अशा प्रकारे. आणि एक मधनंच एक अजून काप मारून घेतो आहे आणि चेक करून घेतो आहे आपण वांग्यामध्ये काही कीड आहे का वगैरे, आणि त्याला आपण पाण्यात टाकून घेतो आहे. पुन्हा दुसऱ्या भागाला पण तशाच प्रकारे एक स्लिट मारून आतमध्ये चेक करून घ्यायचं. अशा प्रकारे सगळे वांगे आपण कापून घेतो आहे आणि चेक करून घेतो आहे आणि पा-, मिठाच्या पाण्यात ठेवून देतो आहे, म्हणजे आपले वांगे काळे पडणार नाही. आता महत्त्वाची टिप आहे की वांगे घेताना बाजारातून आणताना ते कोवळे घ्यायचे, म्हणजे त्यातल्या बिया आतल्या जरड नको आहे, आणि छोट्या साईजचे वांगे घ्यायचे म्हणजे अजून छान लागतात. सगळे वांगे आपण कट करून घेतलेले आहे आणि मिठाच्या पाण्यात ठेवलेले आहे आणि आपलं तुरीचे दाणे पण आपले सोलून तयार आहे. आता आपण मसाला करतोय, त्याच्यासाठी आपण एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तीन लसणाच्या पाकळ्या, तीन मिरच्या आणि तीन कांदे घेतलेले आहे. छोट्या साईजचे कांदे आहे. आता त्याच्या कांद्याच्या दोन्ही साईडचे भाग आहे ते कट करून घेतो आहे. त्याचं साल आपण काढत नाही आहे आणि त्याला असे उभे आणि आडवे असे काप मारून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे मारलेले आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या कांद्याला स्लीट मारून घेतो आहे. आता गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे आपण कांदे ठेवून घेतो आहे आणि लसूण आणि मिरची आणि खोबरं सगळं आपण या जाळीवर ठेवून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कांदा, मिरची, लसूण आणि खोबरं सगळ्यांना छान भाजून घेतो आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आपण. बघू शकता कांदा कशा प्रकारे भाजला जातो आहे. साल त्याचं भाजल्याने जळून जाईल आणि मसाल्याला या सगळ्या रोस्टेड टेस्ट एकदमच छान येते. आता बघा मिरची आपली भाजून झालेली आहे, त्याला आपण काढून घेतो आहे. आता बघू शकता लसूण आपण भाजून घेतलं आहे, त्याला काढून घेतो आहे. आणि लसणाचं साल आपण काढलेलं नाही आहे, तसंच भाजून घेतलेलं आहे आपण. आणि आता कांदा पण सगळीकडे आलटून पलटून छान गॅसच्या फ्लेमवर छान भाजून घेतोय. सगळ्या बाजूनी एकदम छान काळा झाला की मग तो भाजला गेलेला आहे, साल त्याचं भा छान जळून गेलेलं आहे. आता आपला कांदा भाजून झालेला आहे, आपण त्याला काढून घेतो आहे.
आणि आता आपण खोबऱ्याला पण भाजून घेतो आहे. बघू शकता खोबरं किती छान भाजल्या गेलेलं आहे. आता आपण त्याला पण प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आणि हे जे गॅस बंद करून घेतो आहे आणि सगळं साहित्य आता आपण थंड करून घेतो आहे. थंड झाल्यानंतरच त्याला आपण कट करून बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता आपलं कांदा आणि सगळं खोबरं वगैरे सगळं थंड झालेलं आहे. आता खोबरं आपण तसंच्या तसं वाटू नाही शकत, त्याचे तुकडे करून घेतो आहे आपण, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. मिरचीचे आपण तुकडे करून घेतो आहे. आता मिरचीचं आपण देठ काढून घेतलेलं आहे आणि मिरचीचे दोन तुकडे करून घेतो आहे. अशाच प्रकारे सगळ्या मिरच्यांना आपण देठ काढून कट करून घेतलेले. लसणाचं सालं काढून घेतो आहे आपण आणि बघू शकता कसे दिसतात आहे लसूण भाजलेले, छान रंग आलेला आहे त्याला काळपट असा. आणि आता कांद्याला पण आपण कट करून घेतो आहे, बारीक बारीक तुकडे करून घेतो आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमधनं व्यवस्थित वाटता येईल. आता कट केलेलं सगळं साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतो आहे. आता थ्री फोर्थ इंच अद्रक आहे, त्याचे तुकडे करून ते टाकून घेतो आहे आपण. आणि मुठ्ठीभर कोथिंबीर घेतली आहे ते टाकून घेतो आहे. कोथिंबीरने खूप छान टेस्ट पण येते आणि कलर पण येतो. आता आपण या सगळ्या साहित्याला व्यवस्थित वाटून घेतो आहे, फाईन अशी पेस्ट करून घेतो आहे. बघू शकता किती छान पेस्ट करून घेतली आहे. आपला हा मसाला छान तयार झालेला आहे. गॅसवर आपण एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये सहा टेबलस्पून आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला टाकून घेतो आहे आणि त्याला कमी गॅसवर तीन चार मिनटं तरी शिजवून घेतो आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण शिजवून घेतो आहे आणि हा जितका छान शिजेल तितकी छान टेस्ट येते भाजीला. आता बघू शकता आपला मसाला किती छान शिजलेला आहे, सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोरडे मसाले टाकून घेतो आहे. अर्धा चमच आपण हळदी पावडर टाकलेली आहे, दोन चमच आपण तिखट टाकतो आहे लाल मिरची पावडर. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण हिरवी मिरची आधी टाकलेली आहे. दोन चमच आपण धने पावडर टाकून घेतो आहे आणि अर्धा चम्मच आपण काळा मसाला टाकतो आहे. उरलेला अर्धा चम्मच काळा मसाला आपण भाजी शिजल्यानंतर टाकणार आहे. आता आपण सगळं मसाले छान मिक्स करून घेतो आहे आणि दोन मिनटं त्या मसाल्यांना छान शिजवून घेतो आहे आपण. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे. आता आपला मसाला छान परतवून झालेला आहे कोरड्या मसाल्यांसोबत. दोन मिनटं आपण कोरड्या मसाल्यांसोबत व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आणि आता रंग पहा किती छान आला आहे मसाल्याचा. आता आता आपण याच्यामध्ये वांगे टाकून घेतो आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकतो आहे आणि मीठ आणि वांगे छान मसाल्यासोबत मिक्स करून घेतो आहे. आणि मिक्स झाल्यानंतर याला आपण आता झाकण ठेवून दोन मिनटं तरी त्याला वाफेवर शिजवून घेतो आहे.
जितकं छान वाफेवर शिजल्या जातील तेवढी छान टेस्ट येते वांग्याला. आता दोन मिनटं झालेले आपण झाकण उघडून बघतो आहे. बघू शकता आपले वांगे छान तेलावर परतवले गेलेले आहे. मसाल्यामध्ये जे पाण्याचा अंश होता त्याच्यातच आपण शिजवलेले आहे, काही पाणी वेगळं टाकलेलं नाही आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतो आहे आणि ते मसाल्याचं पाणी आपण आता या भाजीमध्ये टाकून घेतो आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. ही भाजी फारच छान लागते. हे तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत, कशाहीसोबत खाऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आपण. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि भाजीवर झाकण ठेवून देतो आहे आणि त्याच्यावर आपण आता अर्धा ग्लास पाणी टाकतो. हे रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे, अजिबात थंड किंवा गरम पाणी टाकलेलं नाही. दोन मिनटं आपण कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. आता ताटावरचं पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. ताट बाजूला करून घेतो आहे. भाजी आता वाफेवर बऱ्यापैकी शिजत आहे. आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. बघू शकता वांगे हलकेसे शिजलेले आहे आणि हे जे गरम पाणी आहे ताटातलं ते आपण ह्याच्यात टाकून घेतो आहे भाजीमध्ये आणि पुन्हा झाकण ठेवून ताटावर पुन्हा अर्धा ग्लास पाणी आपण टाकून घेतो आहे. हे रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे आणि त्याच्यामुळे वाफेवर जर भाजी वांगे शिजवले तर ते खूप छान शिजतात आणि ते फार टेस्टी पण लागतात. आता पुन्हा आपण दोन ते तीन मिनटं शिजवून घेतो आहे. तीन मिनटानंतर आपण झाकण बाजूला करतो आहे. छान तेलाचा तवंग आलेला आहे. टोटल आपण नऊ मिनटं त्याला शिजवून घेतलेलं आहे. आता या स्टेजवर आपण जे तुरीचे दाणे आहे ते सगळे याच्यात टाकून घेतो आहे भाजीमध्ये. तुरीचे दाणे पण छान शिजले पाहिजे आणि वांगं पण आता आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता दोन्ही आपण कमी गॅसवर व्यवस्थित शिजवून घेतो आहे. आता भाजीवर झाकण ठेवतो आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आपण आणि त्याला आपण व्यवस्थित आता शिजवून घेतो आहे कमी गॅस. आता तीन मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघतो आहे. आपली भाजी पहा किती छान शिजत आलेली आहे. आता आपलं जे पाणी आहे ताटावरचं ते सगळं टाकून घेतो आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला हवा तितका रस्सा आपण करून घेतो आहे. आता मला वाटतंय बरोबर आहे इतका रस रस्सा. आता पुन्हा रस्सा करायची काही गरज नाही वाटत आहे. सगळं पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि पुन्हा झाकण ठेवून वाफेवर त्याला चार पाच मिनटं तरी शिजवून घेतो आहे. आता हवा तितका रस्सा करून घेतल्यानंतर आता मी ताटावर अजिबात पाणी ठेवलेले नाही आणि ते जे रस्स्यामध्ये पाणी आहे त्याच्यातच आता आपण वांग्याला झाकण ठेवून पाच सहा मिनटं छान शिजवून घेतो आहे. आता बघू शकता सहा मिनटं मी छान शिजवून घेतले वांगे. आता चेक करून घेऊया वांगे छान शिजले का. गॅसची फ्लेम कमीच ठेवली होती आपण. आता वांगं एकदम छान शिजलेलं आहे आणि आपले तुरीचे दाणे पण छान शिजलेले आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि कोथिंबीर आपण टाकून घेतो आहे. आता अर्धा चम्मच काळा मसाला शेवटी टाकायला ठेवला होता तो आता आपण टाकून घेतो आहे आणि काळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे.
गॅस आपण बंद केलेला आहे. आता त्याला पाच मिनटं तसंच सोडून देतो आहे, म्हणजे तेलाचा छान तवंग येईल. बघू शकता भाजीचा रस्सा आणि त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. इतकी टेस्टी अशी आपली तुरीचे दाणे आणि वांग्याची रस्सा भाजी विदर्भाच्या पद्धतीने तयार झालेली आहे. त्याचं तेलाचा तवंग पहा किती सुंदर आला आहे. आता भाजीचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे आणि त्याला कोथिंबीरने गार्निश करून घेतो आहे. एकदम टेस्टी अशी तुरीचे दाणे आणि वांग्याची रस्सा भाजी विदर्भाच्या पद्धतीने आपली तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय, त्याचा रंग पहा किती छान आला आहे. आणि ही भाजी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.